NAVI MUMBAI पालिकेवरती व सिडकोवर शरद पवार गटाचा धडक मोर्चा. नवी मुंबईतील स्थानिक प्रकल्पग्रस्त, माथाडी कामगार, अल्प उत्पन्न गटातील नागरिक आणि झोपडपट्टीवासियांना वाढीव बांधकाम प्रकरणी सिडको व नवी मुंबई महापालिकेनं बजावलेल्या नोटिसांच्या विरोधात तसेच या गरजेपोटी घरावर कारवाई करण्यात येऊ नये यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शरदचंद्र पवार गट सिडको व महापालिकेच्या मुख्यालयावर भव्य धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष व आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले होते. या मोर्चामध्ये नागरिकांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, काय नेमकी भूमिका आहे?
आपण बघाल, घरं अनधिकृत, खऱ्या अर्थाने नगर सिडकोच्या क्षेत्रामध्ये आपण बघाल की गरजेपोटी बांधलेली घरं असतील किंवा जुनी जी बांधलेली घरं असतील ती नियमित करण्याचं सुद्धा आधी सूचना निघालेली असताना सुद्धा सिडको असेल, महानगरपालिका असेल, यांच्या यांच्यातर्फे या अशा पद्धतीच्या नोटिसा त्या प्रकल्पग्रस्तांना येत आहेत, स्थानिकांना येत आहेत.
हॅलो, पाचच मिनिटात इथे आदरणीय प्रांत अध्यक्ष येत आहेत आणि जिल्हाध्यक्ष, तोपर्यंत आपण सर्वांनी शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चाचं आपल्याला आयोजन करायचं आहे.
आपण बघाल, कायम स्थानिकांवर, प्रकल्पग्रस्तांना वर अन्याय करण्याचं काम हे नगरपालिका, महानगरपालिका आणि सिडको सातत्याने करत आहे.
पाचच मिनिटात.
या भागामध्ये आपण बघाल, प्रकल्पग्रस्तांनी ज्यांनी या सिडको नवी मुंबई प्रशासनासाठी किंवा या सिडको उभारणीसाठी घरं दिली आणि खऱ्या अर्थाने प्रकल्पग्रस्तांची गरज आता संपलेली अशी वाटत आहे, म्हणून या सातत्याने हे प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करण्याचं काम करत
कृपया या गाडीवरती कोणी वरती चढू नका. पत्रकारांना विनंती की थोड्या वेळाने आपण इथे साहेब येतील, तुम्ही राहा तोपर्यंत.
नोटीस द्यायची कसली नाही,
यांच्या संगनमताने हे सगळं चालू आहे.
द्यायची कसली नाही.